अमित शहा हे देशाचे गृहमंत्री आहेत हे सांगायला आता आम्हाला लाज वाटते. गृहमंत्र्याची भाषा ही कशी असायला पाहिजे हे त्यांनी आपले पूर्वीचे जे देशात गृहमंत्री झाले, खास करून लालकृष्ण अडवाणी जे असतील, यांच्या वक्तव्याची चाळण केली पाहिजे. एक हरलेल्या आणि घाबरलेल्या नेत्याचंही वक्तव्य आहे. एक हरा हुआ और डरा हुआ नेता का वक्तव्य है ये, उनका आक्रोश है ये. खरं म्हणजे मला कीव येते, व्यासपीठावर पुण्यात त्यांच्या जे लोक बसले होते आणि समोर जे होते त्यांनी माननीय शरद पवार यांच्या संदर्भात जे वक्तव्य अमित शहानी केलं त्याच्यावर टाळ्या वाजवल्या. मला त्या सगळ्या मराठी श्रोत्यांची कीव येते. इतकी लाचारी, इतका निर्लज्जपणा. गुजरातचा एक व्यापारी नेता पुण्यात येतो आणि महाराष्ट्राचा अभिमान असलेले पवार ठाकरे, माननीय शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावरती अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये वक्तव्य करून निघून जातो. हा या महाराष्ट्राच्या किंवा मराठी नेत्यांच्या संदर्भात त्यांच्या मनात जो द्वेष आहे त्या द्वेषाला फुटलेली उकळी आहे. माननीय शरद पवार यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप त्या काळात केले ते ज्यांच्यामुळे केले ते प्रफुल्ल पटेल, ते अजित पवार, ते सुनील तटकरे, ते हसन मुश्रीफ, हे सगळे आज अमित शहांच्या मांडीला मांडी लावून बसतात, त्यांच्या पक्षात आहेत. या सगळ्यांमुळे माननीय शरद पवारांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले. वो सब ते सगळे आता आपल्या पक्षामध्ये आहेत. या संदर्भात अमित शहांना माहीत नाही का? त्यांच्या बाजूला अशोक चव्हाण बसले होते, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप अमित शहाने केलाय. आणि माननीय शरद पवारांना ह्या सरकारनं, ह्यांच्या मोदी सरकारनं देशातला दुसरा क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण दिला त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि कृषी क्षेत्रातल्या कार्याबद्दल, आणि खुद्द मोदींनी त्याचं कौतुक केलं आहे. पवारसाहेबांचं बोट धरून आम्ही आलो राजकारणात वगैरे वक्तव्य केली, याचा अर्थ मोदी आणि शहामध्ये कधी भांडण झालेलं दिसतंय मला, मतभेद झालेले दिसत आहे.
दुसरा मुद्दा, माननीय उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात वारंवार ते जे काय बरळत आहेत, औरंगजेब फॅन्स क्लब, नक्कीच आम्ही जिना फॅन्स क्लबमध्ये सामील नाही. पाकिस्तानात जाऊन जिनाच्या कबरीवर फुलं उधळणारे आम्ही नक्कीच नाही, किंवा पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफचा केक कापण्यात आणि खाण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट कधीच नव्हता. या देशातल्या प्रखर राष्ट्रवादी मुसलमानांची एक बाजू मांडणं यात काही चुकीचं नाही. या देशातल्या अनेक संघर्षाच्या काळामध्ये या देशात मुस्लिमांनी सुद्धा बलिदान केलेलं आहे. मला त्याच्यावर आता बोलायचं नाही, पण महाराष्ट्राचा पराभव त्यांना जिव्हारी लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा अमित शहा यांनी शरद पवारांवरती आरोप केले, माननीय उद्धव ठाकरे यांना औरंगजेब फॅन्स क्लबचे काय प्रमुख म्हटलं, तरीही या राज्याच्या जनतेनं त्यांचा दारुण पराभव केला. तुम्हाला सुरत जशी महाराजांनी लुटली एका राष्ट्रहितासाठी, तसे तुम्हाला गुजरातच्या व्यापाऱ्यांना आम्ही महाराष्ट्र लुटू देणार नाही, हा संदेश लोकसभा निवडणुकीच्या निकालानं अमित शहांना दिलेला आहे आणि त्याचा आक्रोश ते आता करतायत. माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, हे दोन या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातल्या सन्माननीय व्यक्ती आहेत. भारतीय जनता पक्षासारखा खोटारडेपणाच्या मशीन्स लावून आम्ही काम करत नाही. आम्ही EVMचे घोटाळे करून, निवडणूक रोख्यांचे घोटाळे करून, ED आणि CBIचे घोटाळे करून आम्ही जिंकत नाही. आम्हाला जनतेनं स्वच्छ आणि स्पष्ट मार्गाने विजयी केलेला आहे. काल गृहमंत्र्यांसमोर Devendra Fadnavis कोणत्या प्रकारची भाषा वापरत होते गृहमंत्री, की महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा, हा ठोकून काढा, ही कुठली भाषा आहे? एका गुंडाची भाषा तुम्ही वापरताय गृहमंत्री. या राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे, रस्त्यावरती गुंडगिरी सुरू आहे, चोऱ्या माऱ्या सुरू आहेत, महिलांवर अत्याचार सुरू आहे.
आणि आपण म्हणताय महाविकास म्हणजे इतका पराभव तुमचा आरपार गेलाय. देवेंद्र फडणवीसांचा विधानसभेत पराभव झाल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या नागपुरात. maharashtra ही भाषा सहन करणार नाही. अमित शहांची पुण्यातली भाषा आणि Devendra Fadnavis यांनी गृहमंत्री म्हणून केलेली भाषा. महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा म्हणजे काय? ही ठोकशाहीची भाषा तुम्ही करताय. गृहमंत्री राजीनामा द्या अमित शहानी आणि Devendra Fadnavis यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि भाषा करून दाखवावी ठोकशाहीची. मग ठोकशाही काय आहे हे maharashtra तुम्हाला दाखवेल.
पण यानंतर पण अमित शहा maharashtra त
एक लक्षात घ्या, मग तुम्हाला दाखवेल. हे ED CBIचे कमरेला हत्यारं लावून आमच्या अंगावर येऊ नका. तुमच्यात दम असेल ना, ED CBI police बाजूला ठेवा आणि या, मग आम्ही बघतो maharashtra काय आहे. maharashtra छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. यांच्या डोक्यात औरंगजेब आहे हो मनात, यांना औरंगजेब हवा आहे निवडणुका जिंकण्यासाठी. हे औरंगजेबाचे फॅन्स आहेत. यांनी ठिकठिकाणी औरंगजेबाचे फॅन्स क्लब निर्माण केले. यांना निवडणुका जिंकायच्या आहेत, यांना दंगली घडवायच्या आहेत हिंदू मुसलमान आणि निवडणुका जिंकायच्या आहेत. म्हणून त्यांच्या तोंडामध्ये आणि मनामध्ये औरंगजेब आहे, आमच्या नाही. बोला.
नाही, यानंतर पण आता अमित शहा असतील, पंतप्रधान असतील, हे maharashtra त दौरे करतील सर, कारण विधानसभा निवडणुकांची सुरुवात काल त्यांनी केली आहे प्रचाराची.
वैफल्य हे निराश आणि वैफल्यग्रस्त लोक आहेत. भारतीय जनता पक्ष हा पराभूत झालेला मनोवृत्तीतून बोलतोय. त्यांनी एक मान्य केलं पाहिजे की लोकांनी आपला पराभव केला, आपल्याला बहुमतातून अल्पमतात आणलेलं आहे. मोदी 30 वर्ष अजून राज्य करतील. हा, ते ठीक आहे, ते नॉन बायोलॉजिकल आहेत म्हणून 30 वर्ष राज्य करतील. ते वरून आलेले आहेत, आमच्यासारखे आईच्या पोटातून आलेले नाहीत. आम्ही हिंदू आहोत, आम्ही आईच्या पोटातून आलेलो आहोत, आम्ही मान्य करतो. हा, त्यांचं काहीतरी वेगळं रसायन असेल भाजपवाल्यांचं, मला माहीत नाही. 30 वर्ष मोदी का राज चलेगा. आज मोदींचं वय काय आहे? आ, 75ला आले. काय म्हणजे तुम्ही इतकं वैफल्य, इतकी निराशा देशाच्या कोणत्याही राजकारणाकडे मी पाहिली नाही. मी मगाशी म्हणालो, घाबरलेले आणि हरलेल्या मनोवृत्तीतून यांची भाषा maharashtraमध्ये सुरू आहे. आणि मला असं वाटतं त्यांनी maharashtraत असे दौरे वारंवार केले पाहिजेत. विधानसभेत आम्हाला वाटत होतं आम्ही 175 जागा जिंकू, पण आता 185 जागा जिंकू.
महायुतीतले काही नेते म्हणतायत की तथ्य असेल म्हणूनच अमित शहा असं बोलले. तथ्य धनंजय मुंडे म्हणतायत.
जर अमित शहाच्या बोलण्यात तथ्य असेल तर तथ्य आणि सत्याचा अर्थ बदलावा लागेल.
सर, कावड यात्राला घेऊन कसं?
आणि हे सगळे चमचे आहेत, लाचार आहेत, जे अमित शहांची टाळ कुटेपणा करतायत ना. आम्ही नाही, आम्ही त्यांना घाबरलो ना, आम्ही तुरुंगात गेलो, त्यांनी मला तुरुंगात टाकलं.
आम्ही maharashtra घाबरणार नाही, गांडू नाही तुमच्यासारखा, बरं का? आम्ही गांडू नाही. तुम्ही जर आमच्या नेत्यांवर या प्रकारची भाषा करत असाल तर जोपर्यंत तुमच्या हातात सत्ता आहे तोपर्यंत आम्ही पुन्हा तुरुंगात राहायला तयार आहोत. आणीबाणी काय आहे तुम्ही दाखवताय, इमर्जन्सी, आणीबाणी, आपत्काल. तुम्ही आम्हाला घाबरवू नका, धमक्या देऊ नका. मी म्हणतो ना, ईडी सीबीआय बाजूला ठेवा. तुमचा भ्रष्टाचार, तुमचं मुळात पक्ष आणि तुमचा सरकार भ्रष्टाचारातून आलेला आहे. पैसा फेको तमाशा देखो. Devendra Fadnavis म्हणतात 20 आमदार फोडले महाविकास आघाडीचे, चिंचोके देऊन फोडले का? अटक करा देवेंद्र फडणवीसना. गृहमंत्र्यांना भ्रष्टाचार नको आहे ना? 20 आमदार फोडले, किती पैसे दिले देवेंद्र फडणवीसांनी? हा, करा चौकशी, ईडी सीबीआय लावा देवेंद्र फडणवीसांच्या मागे. तुम्ही जर सच्चे असाल ना गृहमंत्री अमित शहाजी, तर पहिली चौकशी देवेंद्र फडणवीसची करा. 20 आमदार फोडले असं गर्वाने सांगतो, ही यांची लायकी या सगळ्यांची. हा, गृहमंत्री सांगतो मी 20 आमदार फोडले, फुकट फोडले का? का दही भात देऊन फोडले? किती दिले? 50-50 कोटी रुपये दिले परत त्या आमदारांना. फडणवीसांनी पैसे आणले कुठून? शिंदेने पैसे आणले कुठून? अजित पवारने पैसे आणले कुठून? गृहमंत्री अमित शहा चौकशी करणार आहेत, यांच्या मागे ईडी लावणार आहात, तर तुम्हाला भ्रष्टाचारावर बोलण्याचा अधिकार आहे.
फोडलेल्या आमदारांना हे पैसे दिलेले आहेत असा आरोप आहे तुमचा?
नक्कीच. आता जे 20 आमदार जे ते म्हणतायत ना स्वतः, आम्ही महायुतीचे 20 आमदार कधी फोडले कळलंच नाही.
हो.
हा, असे म्हणजे जादू आहे का? पैसे देऊनच फोडलेत ना, धमक्या देऊनच फोडलेत ना ईडी सीबीआयच्या. करा चौकशी Devendra Fadnavis या वक्तव्याबद्दल.
सर, अजित पवार म्हणतात की आम्ही स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत त्या वेगळ्या लढू, आम्ही महाविकास आघाडी लढणार नाही,
मला त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही. बघा ते
कालच्या भाषणामध्ये हा देखील प्रश्न उपस्थित झाला, मराठा आरक्षण महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आलं तर जातं आणि महाविकास आघाडी.
महायुतीत लढणार नाही.
असं काही होत नाही. लोकसभेत हा ठराव आणा, हा विषय लोकसभेचा आहे, तुम्ही घेऊन या ना, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. आणावा ना. अमित शहा काय बोलतायत, तोंडाची वाफ काय दवडतायत? देशाचा गृहमंत्री कसा नसावा हिंदुस्थानसारख्या, याचा एक नमुना म्हणजे अमित शहा आहेत. पवारसाहेब त्याच्यावर सविस्तर बोलतील. कधी काळी आपण कोणत्या गुन्ह्यासाठी आपल्या राज्यातून तडीपार झाला आहात याचा आपण स्वतः आत्मचिंतन करावं. आम्हाला बोलायला लावू नका, आपण गृहमंत्री आहात, तुमचा आम्ही मान राखतो.
पवार साहेब आणि मुख्यमंत्र्यांची आज सर भेट होते मराठा आरक्षणासंदर्भात.
होऊ द्या ना, होऊ द्या.
पवार साहेबांना तो अधिकार आहे या विषयावर चर्चा करण्याचा, बोलण्याचा आणि या विषयावरती ज्येष्ठ नेत्यांनी बोलून मार्ग काढावा. बोलिये, क्या बात है?
कावड यात्राला घेऊन सर, काय हे सांगणार? उत्तर प्रदेश सरकारचा आदेश ज्या प्रकाराने काढला आणि आपण हे पण बघितलं की काल ऑल पार्टी मीटिंगमध्ये एनडीएचेच चिराग पासवान, अजित पवार या सगळ्यांनी पण,
नवीन आदेश काढलेला आहे कावड यात्रेचा.
प्रफुल्ल पटेलांनी विरोध केला.
हा, अजित पवार आणि यांनी विरोध केला.
ते बघा, याला गांडू विरोध म्हणतो आम्ही. ये नामर्दानगी का विरोध है. इस देश में आप फिर एक बार विभाजन करना चाहते हो. या देशामध्ये पुन्हा एकदा आपण विभाजन करू इच्छिता, फाळणी करू इच्छिता, दंगली घडवू इच्छिता आणि तुम्ही सगळे डरपोक लोक सरकारमध्ये बसून आहात. द्या राजीनामे, काढा सरकारचा पाठिंबा. जर तुम्हाला धाब्यांवरची नावं पाहिजे आहेत मुसलमानांची खास करून, मग या देशासाठी स्वातंत्र्य लढ्यात आणि अनेक युद्धात, अनेक संघर्षात ज्या मुस्लिम जवानांनी बलिदान केलं त्यांची नावं लावा. ब्रिगेडियर उस्मानपासून, अब्दुल हमीदपासून, कारगिल, मणिपूर में, जम्मू काश्मीर में कितीतरी लोकांनी, मुस्लिम आमच्या बांधवांनी जे हौतात्म्य दिलेलं आहे, तुम्ही त्यांची नावंसुद्धा ठिकठिकाणी लावायला हवीत. चला.
आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस आहे.
सर, नितेश
आप हिंदी की बात करिए.
सर, नितेश राणेंनी शुभेच्छा देताना Devendra Fadnavis हिंदू हृदय
सोडून द्या, चला.
अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत
सम्राट असा उल्लेख केलाय.
आज पार्लियामेंट सेशन है, इकोनॉमिक सर्वे टेबल होगा, क्या एक्सपेक्ट कर रहे हैं?
आहे. इकॉनॉमिक सर्वे.
देखिए, क्या एक्सपेक्ट करेंगे हम? चाहते हैं देश में महंगाई कम हो, इस देश का आर्थिक विकास हो, बेरोजगारी कम हो, हाँ, लोग खुशहाल रहे, इस तरह का कोई निर्णय.
Zee 24 taas.